G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
परळी विधानसभा मतदारसंघात मंत्री धनंजय मुंडे यांचा तब्बल 1,40,224 पेक्षा अधिक मतांनी ऐतिहासिक विजय मिळवलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महायुतीचे उमेदवार धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख यांचा दारुण पराभव केलाय. यामुळेच मुंडे यांचे कार्यकर्ते परळीत ओनली डीएम असा नारा देत जल्लोष करीत होते. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्यासोबत राहिले. यामुळे शरद पवार यांनी स्वतः धनंजय मुंडे यांच्या पराभवासाठी मोर्चे बांधणी केली. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांना पक्षात घेत तिकीट दिले. यामुळे मतदारसंघात पवार विरुद्ध पवार ही लढत मराठा विरुद्ध ओबीसी अशी होती. दरम्यान लोकसभेला भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्या जरांगे फॅक्टरमुळे पराभव झाल्याने धनंजय मुंडे यांच्या समोर मतांची जातीय विभागणी टाळण्याचे आव्हान होते. भाजपाच्या आमदार पंकजा मुंडे यांनी भावाला साथ देत प्रथमच परळी मतदारसंघात राष्ट्रवादीच्या घड्याळासाठी मते मागितली. स्वतः धनंजय मुंडे यांच्या यंत्रणा त्याला भाजपा आणि महायुतीच्या मित्रपक्षांची जोड मिळाल्याने परळीचा गड सहज शक्य झाला. Zee News Maharashtra, Parli.